ताकई ग्रामस्थांच्या हस्ते धाकटी पंढरी देवस्थानमधील देवार्पण सोहळा संपन्न. संत तुकाराम महाराजांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या खालापूर तालुक्यातील ताकई येथील धाकटी पंढरी हे देवस्थान आहे. हे कर्जत खालापूरमधील विठ्ठल भाविकांसाठी श्रद्धास्थान आहे. देवस्थानचे कमिटीचे अध्यक्ष अनंत पाटील यांच्या संकल्पनेतून मंदिरातील गाभारा आणि देवाचे सिंहासन या दोन्ही सुशोभीकरणाचे काम सुरू होते. एक विशिष्ट उंची धातू वापरून आणि कलाकुसर करून हे सुशोभीकरण काम करण्यात आले. हे काम पूर्ण झाल्यानंतर भाविकांसाठी विठोबा देवस्थान ताकई यांच्यातर्फे देवार्पण सोहळा आयोजित करण्यात आला होता. पहाटेची काकड आरती झाल्यानंतर सकाळी 10 वाजता ताकई ग्रामस्थांच्या हस्ते देवार्पण सोहळा पार पडला. संध्याकाळी सामूहिक हरिपाठ पठणानंतर सुसंवाद सत्र आयोजित केले होते. या कार्यक्रमाचे अध्यक्षपद कर्जत खालापूरचे आमदार महेंद्र थोरवे यांनी भूषवले. विठोबा देवस्थानचे अध्यक्ष अनंत पाटील, उपाध्यक्ष जयवंत पाटील, सेक्रेटरी ॲडव्होकेट कालुराम पाटील व इतर कार्यकारी मंडळ सदस्य उपस्थित होते. तसेच उत्तर रायगडचे शिवसेना संपर्क विजय पाटील, तालुका प्रमुख रोहित विचारे आणि वारकरी संप्रदायातील कीर्तनकार, प्रवचनकार आणि ग्रामस्थ उपस्थित होते.